नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण इंडियन पोस्ट बँक यामध्ये एकूण 47 जागेची भरती निघालेली आहे, तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर इंडियन पोस्ट बँकेत एकूण 47 जागेची भरती निघालेली असून पदाचं नाव आहे एक्झिक्युटिव्ह. तर मित्रांनो, एक्झिक्युटिव्ह या पदासाठी ही भरती होणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत यामध्ये जागा दिलेली आहे या कोणत्या कास्टसाठी किती आहे आणि याची पात्रता काय मागितली आहे. तर बघा, इंडियन पोस्ट पेमेंट बँक्स यामध्ये ही भरती निघालेली आहे. तर याच्या एकूण जागा आहे 47. पदाचं नाव आहे एक्झिक्युटिव्ह. तर याची वयोमर्यादा आहे 21 ते 35 वर्षापर्यंत. तर यामध्ये SC STला 5 वर्ष अधिक असणार आहे आणि OBC कॅटेगरीला 3 वर्ष अधिक असणार आहे. त्याच्या एकूण जागा बघा, ओपनसाठी 21 आहे, EWS 4, OBC 12, SC 7 आणि ST category 3. ठीक आहे, संपूर्ण भारतात मिळून ही भरती प्रक्रिया राबवल्या जाणार आहे. तर महाराष्ट्रामध्ये एकूण 2च जागा आहे. याची पात्रता बघा मित्रांनो, मिनिमम एज्युकेशन क्वालिफिकेशन ग्रॅज्युएशन. जर तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. आणि जे विद्यार्थी MBA झालेला आहे सेल्स आणि मार्केटिंगमध्ये, त्यांना या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल. म्हणजे या विद्यार्थ्याचा अगोदर या ठिकाणी विचार केला जाईल, नंतर ग्रॅज्युएशनवाल्या विद्यार्थ्यांचा. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी पिरियड ऑफ कॉन्ट्रॅक्ट, तुमची नियुक्ती या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर केल्या जाणार आहे. अगोदर तुमची नियुक्ती या ठिकाणी एका वर्षासाठी केल्या जाईल, नंतर तुम्हाला 1 वर्ष आणखी वाढवून दिल्या जाणार आहे. तुमचा परफॉर्मन्स जर समाधानकारक असेल तर नियुक्ती या ठिकाणी 3 वर्षासाठी पण केल्या जाऊ शकते. तर एक्झाम शुल्क बघा, SC ST अपंगासाठी आहे 150 रुपये आणि जे अदर कॅटेगरीचे उमेदवार आहेत त्यांना 750 रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. ठीक आहे, तुमची नियुक्ती या ठिकाणी इंटरव्ह्यू किंवा ग्रुप डिस्कशन किंवा ऑनलाईन टेस्ट याद्वारे घेतल्या जाऊ शकते. हे तुम्हाला वेळेवरच माहिती पडेल. महाराष्ट्रामध्ये 2 जागा ज्या दिलेल्या आहे, एक पणजीला आहे आणि एक मारगावला आहे. या 2 ठिकाणी महाराष्ट्रात 2 जागा देण्यात आलेल्या आहे. तर बघा मित्रांनो, हा जो अर्ज आहे तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे 5 एप्रिल. 5 एप्रिल रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. 5 एप्रिल अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे. आणि लक्षात ठेवायचं, या ठिकाणी तुमची नियुक्ती हे कॉन्ट्रॅक्ट बेसवर केल्या जाणार आहे. ठीक आहे, परमनंट जॉब नसून कॉन्ट्रॅक्ट बेसवर तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. जर तुम्हाला संपूर्ण PDF वाचायची असेल तर तुम्ही आपला सोमेश्वर नोकरी संदर्भात टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.